मला सांगा, नगराध्यक्ष कसा पाहिजे तुम्हाला?
कसं पाहिजे? हाय असेच पाहिजे, कसे पाहिजे, कशाला जादा वाढ आणायचे?
इथे राहुरी शहरामध्ये नगराध्यक्ष कसा व्हावा अशी तुमची अपेक्षा आहे?
नगराध्यक्ष रोडचे गटरीचे काम केले पाहिजे व्यवस्थित. धूळ खूप आहे, आम्हाला धुळीचा खूप त्रास होतोय. हे गटरी आपल्या दुकानांमध्ये पाणी घुसतंय, याची काहीतरी सोय केली पाहिजे प्रशासनाने.
तुम्हाला कसा नगराध्यक्ष पाहिजे?
नगराध्यक्ष सगळ्याला वागून घेण्यासारखा, सगळ्यांचा समंजस, समस्या सोडवण्याकरता पाहिजे, तर तो नगराध्यक्ष.
हं. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
गफूर चंदूलाल शेख.
अच्छा, इथलेच तुम्ही? बरं, मला सांगा तुम्हाला कसा नगराध्यक्ष पाहिजे?
नगराध्यक्ष चांगला काम बिम चांगले व्यवसाय करणाऱ्या, लोकांच्या वर काय असेल ते समजून घेणारा, अशा पद्धतीने पाहिजे.
हं, हं. हं, हं. अजून काय सांगाल?
फक्त लोक लक्ष देणे, बाकीचे काय आरोग्य वगैरे काय ते दुसरं काय.
हं. अच्छा, ठीक, thank you. मला सांगा, नगराध्यक्ष कसा पाहिजे तुम्हाला?
कसं पाहिजे? हाय असेच पाहिजे, कसे पाहिजे, कशाला जादा वाढ आणायचे?
हाय असं म्हणजे नेमकं काय?
हाय असे जे पहिले तसेच पाहिजे ना, काय करायचं?
काय काय त्यात गुण पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
काय गुणाचं करायचं? हे पोपटा दिसत नाही का तुम्हाला? रस्त्याने चालल्यावर सारा पोपटा उधळायचा. अरे मी तोंड बांधून आलेलो आहे.
हं, हं, हं.
बस याच्यापेक्षा काय वाढव पाहिजे आम्हाला?
बरं.
सगळे कुणी आलं तर तेच होणार आहे, काही अडचण नाही त्याची.
अच्छा, ठीक आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
मला सांगा, नगराध्यक्ष कसा हवा तुम्हाला?
आम्हाला नगराध्यक्ष असा हवा का इथे ना लगेच याची सोय नाही, इथं जायला फार रोड क्रॉस करून जावं लागतं हवे, इथं मुतरीची वगैरे सोय झाली पाहिजे व्यवस्थित सगळ्या गोष्टी.
हं. हं. हं.
असा नगरसेवक पाहिजे, गोरगरिबाच्या समस्या जाणून घेणारा पाहिजे सगळ्या गोष्टी, असा नगरसेवक पाहिजे आम्हाला.
हं, हं. हं, हं.
आणि व्यवस्थित बुवा इथं सोय बी व्यवस्थित झाली पाहिजे. आणि काही गोष्टीची लघवीला जाण्यासाठी ST stand इथून हा रोड क्रॉस करून जावं लागतो, ह्या रोडला काहीच नाही.
हं.
बऱ्याच दिवसापासून या असंच आहे वाहतूक, रोड क्रॉस करून जायचं, म्हातारे माणसं आहे, लघवीला जायला त्रास नाही, इथून गाडी क्रॉस करायला गडबडतात काही गोष्टी हवेला, त्याची सुविधा झाली पाहिजे व्यवस्थित.
बरं, बरं, बरं.
हीच आपल्याला अपेक्षा आहे, दुसरं काहीच नाही.
ठीक आहे, thank you.
Thank you.
मला सांगा, तुमचं नाव काय?
मच्छिंद्र नाना सरोदे.
अच्छा, तुम्हाला नगराध्यक्ष कसा हवा आहे?
कामाचा, कामं झाले पाहिजे.
हं, हं. अजून काय काय सांगाल?
रस्ते सोय नाही, पाणी सोय नाही, सुविधाच नाही इथं राहुरीमध्ये.
हं. हं, हं, हं.
रस्ते पहा तुम्ही कसे आहे तिथं राहुरीमध्ये.
हं, हं, हं. अच्छा.
काम करणारा पाहिजे नगराध्यक्ष.
अच्छा, तुम्हाला कसा नगराध्यक्ष पाहिजे? तुम्हाला कसा नगराध्यक्ष पाहिजे?
काम करणाराच पाहिजे, काम करणार नगरसेवक.
हं, हं.
नगराध्यक्ष हा सामान्य जनतेचे काम करणारा असावा, जनतेला उपलब्ध असणारा असावा, त्याला उच्च शिक्षित असावा, सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारा असावा,
हं. हं, हं. हं. हं, हं. अच्छा.
जे की
नाही नाही, एवढंच विचारायचं होतं मला, नगराध्यक्ष कसा हवा तुमच्या मते?
जे की मागील पंचवार्षिकमध्ये आमच्या इथं प्राजक्तदादा तनपुरे हे निवडून आले होते, की जे उच्च शिक्षित होते, इंजिनियर होते, त्यांनी MS अमेरिकेत केलं होतं.
हं, हं, हं.
उच्च शिक्षित असलेल्या उमेदवाराचा आम्ही जो अनुभव घेतलेला आहे, शहराच्या सर्वांगीण विकासाची त्यांना जाण असते. शासकीय निधी मिळवण्यासाठी जी काही प्रक्रिया करावी लागते ते पण ते व्यवस्थितरित्या करू शकतात. लोकांशी संवाद त्यांना साधता येतो.
हं, हं.
म्हणून जो अध्यक्ष होणार आहे तो उच्च शिक्षित असावा, सर्वसामान्यांची जाण असावा.
हं, हं. सर नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा तुमचं नाव काय?
माझं नाव सचिन भोंगळ.
अच्छा, कसा नगराध्यक्ष हवा आहे तुम्हाला?
नगराध्यक्ष तरुण हवा आहे, दूरदृष्टीवाला विचारांचा हवा आहे, सगळ्या समाजाशी त्याचे ऋणानुबंध जोडले गेलेले असावे.
हं, हं.
कुणी हक्काने त्याला काम सांगितलं की त्याने ते लगेच करावं.
हं.
कुठल्याही प्रकारचा ताठरपणा किंवा आविर्भाव त्याच्यामध्ये नसावा.
हं.
तो लोकांच्या सेवेसाठी आहे याची त्याला पूर्ण जाणीव असावी.
हं, हं.
असा नगराध्यक्ष हवा आहे.
अच्छा, अजून काय काय अपेक्षा आहेत?
अजून आता हे जे मागील 40 वर्षापासून नगरपालिकेवर ज्यांची सत्ता होती त्यांच्याकडनं जे काम चालू आहे त्या कामामध्ये अजून बऱ्याचशा त्रुटी त्यांच्याकडनं राहू राहिलेल्या आहेत. तर त्या त्रुटी ते वारंवार का ठेवत आहेत याचा त्यांनी अभ्यास करायला हवा.
हं, हं. हं, हं, हं.
त्यासाठी जनतेने थोडासा त्या दृष्टिकोनातून बदल करायला हवा.
अच्छा. नमस्कार दादा.
नमस्कार.
मला सांगा तुम्हाला नगराध्यक्ष कसा हवा आहे?
नगराध्यक्ष असा हवा का तो जनतेच्या सुखदुःखात सामील होऊन आणि जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर जाण असून त्याचं उत्तर देऊन काम करणारा असावा.
हं, हं, हं. Thank you. तुम्हाला काय म्हणणं आहे बाबा?
यांचं आता ते हे जे म्हटलेत ना तसंच पाहिजे ना. जनतेचे कामं झाले पाहिजे, पाणी, रस्ता आणि सगळ्याला सांभाळून चालणार असं पाहिजे.
हं. हं, हं. अच्छा, अध्यक्ष कसा पाहिजे तुम्हाला?
नगराध्यक्ष का?
हं, कसा पाहिजे?
सगळ्यांचे कामं धरून, सगळ्यांना धरून करणारा पाहिजे.
हं.
गोरगरीब आमचे तमचे सगळे सगळे धरून केलं पाहिजे, असं पाहिजे.
हं, हं, हं. काय काय अपेक्षा आहेत तुमच्याकडून, म्हणजे त्यांच्याकडून?
हां, गोरगरिबाला यांना त्यांचे कामं केले पाहिजे, असा माणूस पाहिजे.
हं, हं.
का न सांगता चाललं पाहिजे सगळे कामं असे.
हां, हां.
तर मग त्यांच्याकडे जायचं आणि मग आपण हे करायचे हे नाही पाहिजे.
हं.
असा माणूस पाहिजे का बुवा ते सगळ्यांचे कामं केले पाहिजे त्यांनी, अशा पद्धतीत चाललं पाहिजे.
हं, हं. अच्छा, अच्छा. Thank you. नाव काय?
सखाराम नेमसे.
अच्छा, मला सांगा तुम्हाला कसा नगराध्यक्ष पाहिजे?
नगराध्यक्ष सगळ्याला वागून घेण्यासारखा, सगळ्यांचा समंजस समस्या सोडवण्याकरता पाहिजे, तर तो नगराध्यक्ष.
हं. हं, हं. अजून काय काय अपेक्षा आहेत तुमच्या?
बाकी अपेक्षा काही नाही, त्यांनी सगळ्याला त्यांचे कामं केले पाहिजे, सगळं समजून घेतलं पाहिजे.
हं, हं.
बाकी अपेक्षा काही नाही लागत.
अच्छा, अच्छा.
त्याच्यापासून काही मोठा काही त्याचं बाकीचं काही लागत नाही.
हं, हं. ठीक आहे. तुमचं नाव काय?
नामदेव खनसे.
अच्छा, इथलेच आहे ना तुम्ही?
हा, राहुल.
राहुरीचे? मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला नगराध्यक्षांकडून काय अपेक्षा आहे किंवा कसा नगराध्यक्ष पाहिजे तुम्हाला?
आम्हाला अपेक्षा काय नाही हो, जे काम आहे ते चालू आहेत, सगळ्याच्याच चालू आहेत.
हम्म.
काय
कसा हवा आहे नेमका नगराध्यक्ष? काय गुण पाहिजे त्याच्यामध्ये?
आता नगरपालिका नगर अध्यक्ष कोणता जरी असला तर व्यवस्थित काम करणारा पाहिजे. बाकीचं काय घेणं आहे जनतेला?
हम्म, हम्म. अच्छा.
त्यांनी त्याच्या मनाने करायला पाहिजे बा, आपल्याकडून काय चुकत आहे काय नाही ते त्याच्यात लक्षात यायला पाहिजे. आम्ही सांगून काय उपयोग आहे?
बर.
त्याचे कामं नाही झालेले, ते गटरीचे पाणी साचते, गटरी तुंबत आहेत, समधी घाण गुण, स्वच्छताच नाही अजिबात काही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हां, हां.
हे पाणी काळं झालं तर आमच्या इथे रस्त्यात समजा दऊ होतो, कमरा एवढं पाणी साचत.
हां का?
हा काय समजा गटरी नाही चांगल्या, गटरी तुंबलेल्या,
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ड्रेनेजचं पाणी जात नाही, सिमेंट
बरं, काय काय गुण तुम्ही पाहाल त्यांच्यामध्ये?
कोणामध्ये
नगराध्यक्षांमध्ये काय गुण असावेत?
नगराध्यक्षमध्ये चांगलं असावं, काम चांगलं पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे, चांगलं लक्ष दिलं पाहिजे.
बर. हम्म, हम्म.
ते काय काहीच नाही, लईच घाण झाली रस्त्याची.
ठीक. हम्म, हम्म. ठीक. अच्छा, मला सांगा, राहुरीचा नगराध्यक्ष कोण होईल असं वाटतं?
राहुरीचा नगराध्यक्ष तसे दोन तीन जण कॉम्पिटिशन आहेत सध्या.
हम्म, हम्म. हम्म.
पण इथं सध्या काल एक म्हणजे एक एलिगेशन आलेलं आहे, म्हणजे समाज आदिवासी समाज आहे, त्याला न्याय भेटला पाहिजे,
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरं.
हेच आमचं एकच म्हणणं आहे.
अच्छा, म्हणणं आहे.
हां
बरं, एकंदरीत परिस्थिती पाहता कोणत्या पक्षाची सत्ता येईल असं वाटतं?
हां. आता सत्ता तर तसं आहे व दादांचं पण चांगलं वर्चस्व आहे. दोन्ही पक्ष स्ट्रॉंग आहे, त्यामुळे कसं एक होऊ शकतं.
हम्म.
पण त्यांनी आदिवासी उमेदवार जे आहे कॅटेगरीसाठी जे आहे तर तीच भेटला पाहिजे.
अच्छा, अच्छा. अच्छा, मला सांगा, राहुरी शहरामध्ये कोण नगराध्यक्ष होईल असं वाटतं?
आता नगराध्यक्ष शिकलेला असावा आणि शिक्षक उभे आहेत भाऊसाहेब मोरे म्हणून, एक अंदाज वाटतो की होतील म्हणून.
हम्म. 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 अच्छा.
परंतु त्यांना जे विरोधी आहेत त्यांनी दोन पंचवार्षिक नगरसेवक म्हणून काम केले आणि यांच्यापेक्षा त्यांचा जनसंपर्क चांगला आहे आणि त्यामुळं नेमकं कोण होईल हे आज तरी नाही सांगतो.
हम्म. अच्छा, अच्छा. बरं, एकंदरीत परिस्थिती पाहता कोणत्या पक्षाची सत्ता येऊ शकते असं वाटतं?
परिस्थिती पाहता भाजपची येईल असं वाटतं,
अच्छा, काय आहे साधारणतः परिस्थिती काय सांगा?
कारण आमदारकीला प्राजक्त तनपुरेंचा पराभव झालाय.
हम्म.
सध्या आदरणीय स्वर्गीय कर्डिले साहेब गेल्यामुळं एक सहानुभूतीची लाट आहे आणि त्यांचे चिरंजीव काहीतरी करतील शहरासाठी, कारण शहराची अवस्था जर तुम्ही पाहिली, रस्ता लगेच लक्षात येतोय.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
संपूर्ण शहरामध्ये महिलांसाठी एकही स्वच्छतागृह नाही आणि म्हणून त्या अक्षय कर्डिलेकडे एक अपेक्षेने लोक पाहतात आणि त्यामुळं भाजपची सत्ता येईल असं वाटतं.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा, ठीक आहे. नगराध्यक्ष कोण होईल असं वाटतं?
जर राहुरी शहरात बुवा तर इथं भिल्ल समाजाची संख्या किती आहे?
जर सगळा विचार केला आपण तर आज या ठिकाणी आमच्या भिल्ल समाजाची 3600 लोकसंख्या आहे, 3600 ही आमची लोकसंख्या आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि प्रतिष्ठित लोकांनी बीजेपी असो, तनपुरे गट असो, या लोकांनी पुढून या लोकांची 300 लोकसंख्या आहे, अशा कोळी समाजाच्या या दोन्ही गटांनी कोळी समाजाचा उमेदवार दिला.
हम्म. हम्म.
तर हा आमच्या भिल्ल समाजावर म्हणजे या लोकांचा प्रस्थापितांचा आमच्यावर यांना भिल्ल नकोय, हे अजूनही जातीवाद करतात असा प्रश्न निर्माण झालेला आहे आमच्या समाजात.
हम्म.
आणि सर्वप्रथम म्हणजे गुलाब मोहन बर्डे हे महाराष्ट्र केसरी आहे, नगर जिल्ह्याचे सर्वात पहिले.
हम्म.
आमच्या समाजाकडून किंवा माझ्याकडून वैयक्तिक, आणि माझी बायको पण इथं नगरसेवक होती, सोनाली बर्डेने अजूनही उभं आहे, आम्ही इथं उमेदवारी करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुम्ही आपल्याला रोडात भेटले त्यामुळं बोलतोय मी तुमच्यासोबत ह्या गोष्टी.
अच्छा. हम्म, हम्म.
तर आमच्या समाजाला एक भिल्ल नगरसेवक हे नगर अध्यक्ष हवा आहे. हो
अच्छा, बरं बरं. सध्याची परिस्थिती जर बघितली तर काय वाटतं, कोणत्या पक्षाची सत्ता येऊ शकते?
हो. सध्याची परिस्थिती पाहिली तर आज गावात ग्रामीण रुग्णालय नाही, हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे या गावात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
रोड नाही.
हम्म, हम्म.
आमच्या प्रस्थापितांकडे 7-7, 8-8 खाते होते, आज विखे पण विखेंकडे एवढे खाते आहेत, बीजेपीकडे. हे लोकांची मनस्थितीच नाही गावासाठी काम करण्याची. आणि मग आपल्याला आज नवीन चेहरा हवा आहे अशी सर्वांची इच्छा आहे.
हम्म, हम्म.
माझ्या म्हणजे माझी वैयक्तिक इच्छा आहे.
अच्छा अच्छा.
नमस्कार, मयूर दत्तात्रय कदम.
तुमचं नाव? इथे राहुरी शहरामध्ये नगराध्यक्ष कसा व्हावा अशी तुमची अपेक्षा आहे?
नगराध्यक्ष रोडचे गटरीचे काम केले पाहिजे व्यवस्थित. धूळ खूप आहे, आम्हाला धुळीचा खूप त्रास होतोय.
हम्म, हम्म, हम्म.
हे गटरे आमच्या दुकानामध्ये पाणी घुसतंय, याची काहीतरी सोय केली पाहिजे प्रशासनाने.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे नाही का, जो नगराध्यक्ष होईल त्यांनी आमच्या रोडचे केलं पाहिजे, कामं केले पाहिजे त्यांनी. अजून काय मग आमचे रोड खड्डे, पाणी, पावसाचं पाणी आमच्या दुकानामध्ये शिरतंय पार. अजून काय डासाचं पण काहीतरी केलं पाहिजे, फवारणी वगैरे त्यांनी व्यवस्थित.
अच्छा, या मूलभूत गोष्टी जर सोडल्या तर आणखी काय अपेक्षा आहे का नगराध्यक्षाकडनं तुमच्या?
आमच्या काही नाही, एवढेच कामं व्हायला पाहिजे फक्त, आमचे दुसरे काही अपेक्षा नाही त्यांच्याकडून. रोड हे गटरी, परत दुकानामध्ये पाणी घुसतंय, डास.
बरं मावशी, मला सांगा, राहुरी शहरामध्ये नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला असा असावा का काहीतरी जनतेची सेवा करावा.
अच्छा, काय सेवा केली पाहिजे जनतेची?
हा, दुसरं काय? आता ज्यांना काही कोणाला घर नाही, कोणाला राहायची सोय नाही, कुणी आम्ही इतकाल पाण्यामध्ये राहतो मल्हारवाडी रोडला 11 नंबर वार्डमध्ये.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आमच्याकडे काही कुणी लक्ष देत नाही, काहीच नाही, येतच नाही.
अच्छा.
निवडणूक झाली का कुणी येत नाही, निवडणूक पर्यंतच येतात, परत कुणी येत नाही, जात नाही.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हीच आमची समस्या, आमची एवढीच इच्छा आहे का कुणी यावा, आमचा त्यांच्या मागं पाठिंबा आहे, फक्त आमची काहीतरी सोय करावा, बस एवढीच इच्छा.
अच्छा.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद. नमस्ते सर, तुमचं नाव?
नमस्ते. प्राध्यापक किरण इंगळे.
इथे राहुरी शहरामध्ये नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
आता नगराध्यक्ष हा चारित्र्यवान असावा, जनतेची जी कामं आहेत ती कामं पूर्ण करणारा असावा अशी अपेक्षा आहे.
अच्छा. पण त्यांनी काही सुधारणा कराव्यात किंवा?
जनतेच्या वेगवेगळ्या अडचणी सध्या आता विशेषतः आमच्या राहुरीमध्ये तर गावामध्ये जायचं ठरलं तर नीट व्यवस्थित जाता येत नाही, सगळे खड्डेच आहेत आणि त्यामुळं प्रदूषण वाढलं, लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, तिकडं लक्ष द्यावं अशी अपेक्षा आहे.
बरोबर.
तसं आमच्या राहुरीमध्ये पाणी मुबलक आहे, पाण्याची व्यवस्था आहे, बाकी पण रस्त्याची फार अडचण आहे आणि अनंत अडचणी म्हणजे लोकांना फार गावात जायचं म्हणलं तर भीती वाटते. आता आमच्या इथून समजा गावापलीकडे जायचं म्हणलं की आता हायवे रोडला पहिले उड्डाण पूल होता, परंतु उड्डाण पूल नंतर का बंद पडला हे आम्हाला काही सांगता येणार नाही. मग याच्यामध्ये राजकारण आहे का व्यापाऱ्याने बंद पाडला, पण असं म्हणतात की व्यापाऱ्याने तो पूल पाडला असं त्यावेळेस म्हणजे लोकांचं जनतेचं म्हणणं.
अच्छा.
परंतु इथे ते जे विद्यार्थी आहेत आमचे, आता बरेचसे विद्यार्थी भागीरथीबाईला आहे, विद्या मंदिरला आहे आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण फार वाढलेलं आहे आणि त्यासाठी माजी राज्यमंत्री प्राजक्त दादा तनपुरे यांनी त्या संदर्भामध्ये त्यांनी आंदोलनं केली, रस्त्याचं काम व्हावं, परंतु त्याला काही यश अजून येईना. ही अपेक्षा आहे की इथं उड्डाणपूल झाला पाहिजे की जेणेकरून जनतेला बी अडचण येणार नाही, आमचे जे विद्यार्थी तिकडे जातात त्यांनाही अडचण येणार नाही.
अच्छा.
आणि नगराध्यक्षाच्या बाबतीत त्यांनी जो आमचा नगरसेवक होईल त्यांनी शहरातल्या ज्या अडचणी त्यांनी त्या सोडवाव्यात ही अशी अपेक्षा आहे आमची.
नमस्ते. संभाजी बाळासाहेब बोराळे.
इथे राहुरी शहरामध्ये नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
आता नगराध्यक्ष राखीव जागा ही, त्याच्यात नाही विलाज आहे. सुशिक्षित माणूस आहेतच, चांगला माणूस, ग्रॅज्युएशन, सुशिक्षित, त्याला लिहिता वाचता आलं पाहिजे, काय आहे काय नाही कळलं पाहिजे.
अच्छा. अच्छा.
नुसतं अंगठा देऊन त्यालाच कळायचं नाही कुठं सह्या करतोय, कुठं काय करतोय. नगर विकास आराखडा कसा असावा हे तर समजलं पाहिजे. त्यासाठी सुशिक्षित माणसाला प्राधान्य.
त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत सुधारणा करण्याच्या, विकासाच्या?
काय नाही सुधारणा, आता टाउन प्लॅनिंगमध्ये अधिकारी लोकांनी ऐकलं पाहिजे, नाही तर सरकारी एकाचं अधिकारी दुसरे ऐकलं पाहिजे त्यांनी. आता मग सुधारणा केला, एक नंबर रस्ता केला होता आमचा.
अच्छा.
आता भूमिगत गटार योजना आली, टाकले खड्डे करून, काय करणार आहे?
अच्छा.
4 वर्ष झाली इथं प्रशासन आहे, ते ज्यांना पगार मिळतोय त्यांना काय गरज पडली शहराची? सगळे खड्डे जरी करून ठेवले तर काही त्यांना चिंता नाही. आता पाणी पुरवठा व्यवस्थित चालू आहे, भरपूर प्रमाणात पाणी येते. नागरिकांना काय लागतं? रस्ते, पाणी आणि आरोग्य. घनकचरा विचार नाही, सगळं व्यवस्थित चालू आहे.
पहिली मॅनेजमेंट चांगलीच होती आणि प्रशासन आल्यापासून थोडं दुर्लक्ष होणार, 50% दुर्लक्ष आहे.
अच्छा. अच्छा.
बाकी दुसरं काय नाही. अहो, कचरा कुंडी गायब होणार, सगळंच गायब होणारच ना.
धन्यवाद. हं, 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 हं.
प्रशासन म्हणलं तुम्हाला शासकीय अधिकारी जड हाताची गाव कुठणार आणि कधी कामं करणार जनतेची.
हं, हं, हं.
बाकी काय नाही, व्यवस्थित आहे. राहुरी शहर सुंदर आहे, छान आहे, काही अडचण नाही, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही.
हं, हं. धन्यवाद.
नमस्ते.
राहुरीत काय समस्या जाणवतात?
आपल्या राहुरी नगर परिषदेमध्ये इथून मागील काळात 4 वर्ष प्रशासक असल्या कारणाने नागरिकांच्या विविध समस्या आहे, जसे रस्ते आता भुयार गटरमुळे रस्त्यांची दुरवस्था झाली, खड्डे पडलेत, वृद्ध लोकांना शाळेतल्या पोरांना जाण्या येण्यासाठी अडचण येते. तसं जुनी पाणी योजना ही अजून चालू असल्यामुळे दूषित पाणी, नालीचं पाणी त्याच्यात जाते. नवीन पाणी योजना ही अजून अंमलात आणलेली नाही गेली, लोकांना कनेक्शन देण्यात आलेलं नाही अजून.
हं, हं, हं.
त्याच्यावर लोकांना, नागरिकांना मोफत कनेक्शन देण्यासाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा आणि अक्षयदादा कर्डिले यांच्यामार्फत प्रयत्न चालू आहे.
हं, हं.
तसेच राहुरी शहरातील सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण व्हावं यासाठी प्रयत्न चालू आहे.
हं, हं.
तसेच आमच्या मागील काळात 5 वर्षापूर्वी जे सुजयदादा आमदार साहेब यांनी निधी दिला होता, जे काम बंद पाडण्यात आले, जसे कोर्ट रोड असेल व विविध रस्त्यांचं काम विरोधकांनी बंद केले होते, ते आम्ही पूर्ण करणार आहोत.
हं, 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 हं.
आणि जो अर्धवट जॉगिंग ट्रॅक बांधून ठेवला आहे आणि जिथं विशेष एका घरासाठी जे अतिक्रमण जॉगिंग ट्रॅकमध्ये केले आणि बाकींच्या प्लॉटमध्ये जॉगिंग ट्रॅक घालण्यात आला आहे आणि स्वतःची मालकीची जमीन ही वाचवण्यासाठी लोकांच्या प्लॉटमध्ये जॉगिंग ट्रॅक घालण्यात आला.
अच्छा. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
अशा समस्या, विविध समस्या आहेत, त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
राहुरी शहराचा नगराध्यक्ष कोण असेल असं तुम्हाला वाटतं?
राहुरी शहराचा नगर अध्यक्ष हा भाजप महायुती सरकारचा जो जे दिलेले उमेदवार नानासाहेब पवार या हेच होणार आहे असं आपलं आश्वासित करतो.
हं. हं, हं. अच्छा. हं, हं.